नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 85 क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे 7500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7337 रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली 4600 क्विंटल, जास्तीत दर 7421 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती किनवट या ठिकाणी जास्तीत दर आहे 7050 रुपये क्विंटल. राळेगाव या ठिकाणी जास्तीचा दर मिळालेला आहे 7421 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल. तसे भद्रावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7125 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6913 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती सिरोंचा या ठिकाणी जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर ही 100 रुपयाचा फरक आहे. जास्तीचा दर आहे 6900 रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे या ठिकाणी जास्तीत दर 7200 रुपये क्विंटल.